नमस्कार, मी समीर नंदकुमार भगत, प्रभाग क्रमांक 5 ब मधून माझी शिवसेने पक्षातर्फे उमेदवारी होती, तरी नागरिकांच्या सहकार्य, सर्वांच्या आशीर्वादाने अतिशय चांगला प्रतिसाद मिळून मी चांगल्या मताने या ठिकाणी विजय झालेलो आहे. तरी मी सर्व मतदारांचे, सर्व ज्येष्ठांचे आणि सर्व माझ्या मित्रपरिवाराचे अभिनंदन मानतो.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने प्रचंड ताकद लावली असतानाही, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना दमबाजी केली असतानाही तुमचा विजय झालाय, काय सांगाल?
याच्यामागं विषय असा आहे की कोणी दमबाजी करू अथवा काही कोणत्या गोष्टीचा दबाव आणो, आमचा प्रभाग क्रमांक 5चा जो मतदारसंघ आहे हा अतिशय सुशिक्षित असल्याकारणाने कोणत्याही भूलताफांना बळी न पडणारा आहे आणि अतिशय विचारपूर्वक सगळ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मतदान करून योग्य तो निर्णय घेऊन मतदान केलेला आहे. अख्खा प्रभाग जो माझा 5चा आहे हा सुशिक्षित आहे आणि सर्वांनी साथ दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद.
तुम्ही कोणाचा पराभव केलाय?
या ठिकाणी माझ्यासमोर दोन कॅन्डिडेट होते, एक नवरोज सय्यद आणि एक सोमनाथ काजळे, हे विरोधात होते माझ्या. या दोघांनाही पराभव होऊन माझा या ठिकाणी विजय झालेला आहे.